हे आमच्या भाऊ बहिणींना, भाऊ बहिणींनो गेलतो कामाला बरं का. तुम्हाला सांगतो सकाळ सकाळ कामाला गेलतो भाऊ बहिणींनो, पण काय तवा आपलं नशीबच खोटं आहे भाऊ बहिणींनो. तुम्हाला सांगायची म्हणजे म्हणजे सांगायचं गेलं ना खरं तुम्हाला काय वाटणार नाही माझं खरं बा खरं बा भाऊ बहिणींनो. तर मी तुम्हाला सांगतो, एका सकाळी उपाशी कामाला गेलेलो आहे अजून आणि पाहिलं नाही भाऊ बहिणींनो. आता म्हणलं काहीतरी म्हणलं बनवावं खायला, पण काय भाऊ भाऊ बहिणींनो एवढा येतोय का नाही कंटाळा लय येतोय बघा कंटाळा मला स्वयंपाक करायचा. आणि काय भाऊ बनवत असलं खायचं कच्चं कोंब खावा लागतंय, काय करायचं बाबा. तुम्हाला सांगतो टेपल आहे तर बरं का नवरीचं काय होतं आहे भाऊ बहिणींनो, ते काय म्हणतात या तुमचं पहिलं मिटवा, तुमचं पहिलं ते करा, स्वजी चिट्ट करा, डिवोर्स घ्या म्हणतात तुम्ही डिवोर्स पहिला, मग तुम्हाला देतो पोरगी. तर बा आता बघा आता भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो, तर आता भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो काय झालं. गेलं तर पोरगं बघायला बरं का मागल्या आठवड्यात, पण तुम्हाला सांगतो काय झालंय. ते पोरं म्हणजे तुम्हाला सांगतो त्यांच्या त्या का नाही ते मुलगीच्या घरचे ते चुलताय काय म्हणते ते या, त्यांना म्हणा तुमचं पहिलं मिटवा मिटवा मग परत त्याला आम्ही तुमचं लग्न लावून देतो. तर बाबा तुम्हाला सांगतो आता विषय का झाला बाबा बहिणींनो, तर आता त्यांचं असं म्हणणं आहे का नाही पहिलं तुमचं मिटवा. तर तुम्हाला सांगतो आता भाऊ भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो, आता त्या बायकोचं लग्न झालं म्हणजे असं माझ्या आलं ब आलं बरं का माझ्या कानावर, लग्न लग्न तिथं झाले प झालं बघा. आता आता हे म्हणतात ते काय त्यांना म्हणणं की त्यांच्यापासून डिवोर्स घ्या, सबूत काय दाखवा, मग आम्ही लग लग्न लावून देतो. तर आता भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो, आता माझा कोणा माझ्या पाठीमागं कोण माझा मा मला एखादा आधार नाही आहे का नाही पिच्छा. आता तिकडे मी घेऊन जायचं मी कोणा बरं जाऊ, ते मला ते ते घ्यायला डिवोर्स घ्यायला मला सुट्टी घ्यायला कोणा बरं जाऊ तिकडे मी.
तर आता भाऊ बहिणू कामाला गेलतो बरं का, आले बरं का पगार, पगार आली या. पण काय भाऊ बहिणू ह्याचा का काय सकट फायदा नाही बा भाऊ बहिणी पगाराचं. पण माग मागलं बारा ना तुम्हाला सांगतो, लोकांपासून पैसे घेतले होते हप्त्याला, गाडीच्या हप्त्याला. त्यावेळेस मला काय नव्हतं काम भाऊ बहिणींनो. त्यांना म्हणलं होतं मला प प मला पैसे दे म्हणलं हप्ता पुरतं, तुमचं पैसे मी तुम्हाला देऊन टाकेन शनिवारी. आता काय झालं भाऊ बहिणींनो, थोडं पैसे ह्याच्यात पैसे थोडं आहेत बघा, थोडं पैसे ह्याच्यात आहेत, एवढे जास्त पैसे नाही त्यातले. पगार माझा आलाय एवढा, दोन दोन हजार रुपये पगार आलाय. काय ना बाबा ह्याचा काय ना काय सकट नाही बाबा फायदा पगाराचा. लोक देणं तेवढंच बाबा भाऊ बहिणीनं मला. आता आपल्याला होते म्हणलं गरज, मी त्यांच्याकडून घेतलं बरं का हप्त्याला पैसे गाडीच्या. पण आता तुम्हाला सांगतो भाऊ बहिणीनं असं काम लागतं ना नाही लागत ते. तर त्यांना मी वायदा केला होता आजचा. तर तुम्हाला सांगतो बा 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 भाऊ बहिणीनं मी माझ्या मालकापासून मी घेतली उचल, पण मालक म्हणला आता माझ्याकडे पैसे नाही तुला द्यायला. सकाळ आठ वाजता म्हणला माझ्यापासून तू पैसे म्हणला घेऊन जा. तर भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो आता एक उद्योग केला आहे मोठा मोठा लट, ते आपलं जसं चांगलं होतं आपलं म्हणलं मोबाईल, पण ते ह्याच्यात काही एवढं व्हिडिओ नव्हतं चांगलं येत, समजा पांढरं पांढरं समजा ह्याच्यात व्हिडिओ यायचं. पक्ष म्हणलं म्हणलं एखादं घ्यावं म्हणलं मोबाईल. पण कसं झालं आता तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींनो, तर ह्याचा बी हप्ता आला शुक्रवारी पंचवीस तारखेला हप्ता आला बघा ह्याचा पण मोबाईलचा. कुठलं कुठलं बघा बाबा बहिणींनो, गाडीचा हप्ता भरायचा का लोकांचं पैसे द्यायचं का ह्याचा हप्ता भरायचा मोबाईलचा. मोकळं भाऊ बनवून मोकळं हाताने केला बघा, हाताने केला कुटाणा. भाऊ तुम्हाला सांगतो सकाळपासून लोकांचं उपाशी काम केलं, उपाशी काम करतोय मी. आपला हक नाही बरं का, हक नाही आपलं, कुणाला हक नाही दावायचा आपल्याला, आपल्या हाताने करायचं खायचं. भाऊ बहिणीनं कसलं कसलं कोंब असं ना कसलं असं ना का. आता म्हणलं पेट म्हणलं मळावं चपात्याचं, आपलं वाकडं तिकडं म्हणलं चपात्या बनवाव्या त्या एक दोन चपात्या, आणि आपलं तेवढं आपलं आधार म्हणलं पोटाला आधार.
तर भाऊ आता बघतो पोरगे पण नवऱ्या पण काय तुम्हाला सांगतो, हे ते म्हणतात तुमचं आडवस आडवस तुमचं समजा आडवस आहे. मग त्यांना तरी त्यांना तरी लग्नाला परवानगी द्यायची कशी? ते म्हणतात की जर का आम आम्ही तुमच्या तुम्हाला आमची पोरगी दिली आणि तुमची बायको माघारी आली नांद आहे तर आमच्या लेकच वाटोळ होईल. मग भाऊ बहीण ते त्यांचं म्हणणं काय येतं आहे की तुम्ही तुमचं पहिले मिटवा मग इकडं बघा. आता तुम्हाला सांगतो बा भाऊ पण आता माझ्या कोण दखल घेत नाही माझे कोण. आता तिला हातपाय त्याला जोडतो कोणाला, मोठ्या बहिणीला. आता तिलाच काय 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 तिला लावतो काय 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 लागतो त्याला करायला. भाऊ बहीण तुम्हाला सांगतो म्हणजे डब्यापुरतं तरी आपलं झालं झाले का ना सोय तरी आपलं बरं आहे भाऊ बहिणीनं. लोकांसोपाशी पोटी काम करायचं, घरी यायचं, आळस आले की येतो अंग टाकायचं, उपाशी झोपायचं. आणि मी काय तुम्हाला सांगतो काय असं, मी काय मी काय आयुष्याला आयुष्यभर स्वयंपाक नुसता तू कुठलं कुठलं करायचो या स्वयंपाक करायचो का तिकडं जायचो का आम्हाला निघून. भाऊ लय अवघड झाली माझी कंडिशन, का तुम्हाला सांगायचं या. तेवढा आपला आहे तर होता आधार बाबा भाऊ बहिणीनं. ते उठले की स्वयंपाक करा स्वयंपाकाला बसायची आणि स स्वयंपाक झाला की डबा द्यायचे मला बांधून, जायचो कामाला मी. हाय उघड्या मला काय टेन्शन नव्हतं एवढं एवढं बा भाऊ बहिणींनो. आता समजा ज जबाबदाऱ्या माझ्या पडल्या तया पाण्याची ह्याच्या स्वयंपाक. आता काय तुम्हाला सांगतो मी एकटाच असतो घरी, एकटा पुरता होती मला होत नाही म्हणलं किती अवघड आहे माझं. तुम्हाला सांगतो मला काय खरं म्हणा गेलं मला स्वयंपाक येत नाही काय येत नाही. तर आपलं मी प्रश्न माझा प्रश्न चालूच आहे भाऊ बहिणीनं, आपलं कसलं बसलं करायचं, तळायचं, खायचं प्यायचं. काय दररोज वडा वडापाव वडापाव नुसतं खाऊन खाऊन आपलं म मला काय व्हायचं भाऊ बहिणीनं. दररोज असंच राहिलं वडापाव नुसतं वडापाव पावावर राहिलं मग मला काय व्हायचं आहे तेव्हा, काय नाही होत. असलं जिंदगी नको वाटते, नको वाटायला लागले मला जगायला असलं.
लय अवघड झाले बघा माझी कनेक्शन भाऊ बहिणीला काय सांगायचं. लागला प आता लागला यायला पाऊस, लय अवघड झालं या. आता आली पगार भाऊ बनवून एवढी समजा समजा पगार माझी जाईल वाटणं वार. त्यांच्यापासून मी पैसे घेतला त्या का ना भाऊ बहिणींनो, हप्त्याचा गड्याचा हप्ता बरा घेतलं होतं तर त्यांचं पैसे देऊन टाकायचे होते भाऊ बहिणींनो. आता म्हणलं हप्ता म्हणलं झालं म्हणलं झालं पाऊस जास्त पैसे म्हणलं तिथं लागतं लागतं म्हणलं भरायला. आणि त्यांचा ह्यांचा ह्यांचा येतो फोन लगेच कोणाचा त्यांचा त्या शोरूमधून फोन लगेच येतो, तुमचा हप्ता गड्याचा हप्ता तुमचा कसं कसं काय नाव का आला. आता आता ह्यांना का सांगा सांगायचं मग भाऊ बहिणींनी. त्यापेक्षा मग आपलं लोकांपासून उसनं पैसे घेतलं, त्यांना वादा की त्यांना केला मी शनिवारचा, तर आज आज आहे बघा शनिवार भाऊ बहिणींनो. मालकाला म्हण म्हणलं होतं मला आज मला जास्त प पैसे द्या उचल द्या, तर मालक म्हणला आता काय नाही माझ्या पैसे सकाळ आठ वाजता म्हणला, आठ वाजता म्हणलं तुला देतो, आठ वाजता सकाळ आठ वाजता. म्हणलं चालतंय म्हणलं आता काय तर म्हणलं शेवट करायचं आहे का ना भाऊ बहिणींनो. हे ते येत असते समजा वेळ वेळ बघा भाऊ बहिणीचं तुम्हाला सांगतो, समजा वेळ येत असते, असं नाही की माझ्यावर आली या, माझ्या वेळ आली बा भाऊ बहिणींनो. पर त्याला म्हणजे असं कोणी असू द्या त्याच्या वेळ येणारच आहे शंभर टक्के. चला मग आपलं काहीतरी बनवतो खायला, काहीतरी आपलं चपात्या बिपात्या बनवतो, व्हिडिओ टाकेल तुम्हाला, चपातीचा व्हिडिओ टाकेल तुम्हाला. चला मग.